नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या Marathi चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 33. रात्री 2च्या सुमारास देवांशचा मोबाईल वाजला. त्याने झोपेतच कॉल रिसीव्ह केला. हॅलो. देवांशने फोन कानाला लावला. देवांश, राहुल बोलतोय. रसिका, राहुल भेदरलेल्या आवाजात म्हणाला. काय? देवांश थाडकन बेडवर उठून बसला. तो आहे त्या कंडिशनला घरातून बाहेर पडला. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता, पण त्याला त्याचं भान नव्हतं. तो हाय स्पीडने कार चालवत होता. त्याला लवकरात लवकर पोहोचायचं होतं. जवळजवळ 20 मिनिटात देवांश हॉस्पिटलला पोहोचला. रिसेप्शनला रसिकाच्या नावाची चौकशी करून तो आत निघून आला. राहुल आणि आरती रूमच्या बाहेर उभे होते. देवांश राहुल समोर उभा राहिला. दादा, रसिका कशी आहे? काय म्हणाले डॉक्टर? देवांश बोलला. डॉक्टर तिच्यावर ट्रीटमेंट करतायत. काय कळत नाही रे. रात्री जेवून थोड्या वेळाने ती झोपली. तासात दीड तासात रडत रडत उठली. उठल्या उठल्या तिने सलग 3-4 वेळा उलटी केली. तसं तिला दवाखान्यात घेऊन आलो, राहुल बोलला. बरं ठीक आहे, डॉक्टर काय म्हणतायत ते बघू, देवांश बोलला. तू घरी काय बोललास का? राहुलने विचारलं. नाही, घरी सगळे झोपलेत. तू अर्जंट बोलवल्यामुळे मी तडक निघून आलो, देवांश बोलला. हम्म, राहुल म्हणाला. राहुल, देवांश, आरती तिघेही बाहेर थांबून होते. थोड्या वेळात डॉक्टर बाहेर आले. तिघेही डॉक्टरांकडे गेले. डॉक्टर, रसिकाची तब्येत कशी आहे? काय झालं होतं तिला? राहुलने काळजीने विचारलं. तिची तब्येत ठीक आहे. बरेच दिवस शिळं अन्न पोटात गेल्याने झालं असावं. अंगात तापही मुरलाय. तिची मेडिकल फाईल आहे का, ज्यावरून कळेल तिला तापाची कुठली औषधी दिली होती? डॉक्टर बोलले. डॉक्टर, तिला ताप आला नव्हता, आरती म्हणाली. तिला 4-5 दिवसांपूर्वी ताप येऊन गेला असेल मॅडम. तिच्या अंगात अजूनही ताप आहे. लहान मुलांना शिळं अन्न देणं योग्य नाही. प्रत्येकाला ते पचतच असं नाही. तिला प्रॉपर खाणं मिळालं नाहीये हे स्पष्ट दिसून येतंय, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर, आता ठीक आहे ना ती? यापुढे असं काही होणार नाही, राहुल बोलला. ती ठीक आहे, पण तिला आरामाची गरज आहे. Excuse me. Doctor केबिनमध्ये निघून गेले. डॉक्टर गेल्यावर आरती रसिकाकडे आत निघून आली. राहुल आणि देवांशही आत निघून आले. रसिका शांत झोपली होती. देवांश, राहुल तिला पाहून बाहेर निघून आले. दादा, राग येणार नसेल तर एक सांगू? देवांश बोलला. हम्म, राहुल म्हणाला. रसिका बरी झाली की आपण तिला घरी घेऊन जाऊ. घरात एवढे जण आहेत, सगळे तिची छान काळजी घेतील. ती लहान आहे, तिला काळजीची, प्रेमाची गरज आहे, देवांश बोलला. मीही तोच विचार करतोय. यावेळेस मी आरतीचं काहीही ऐकून घेणार नाहीये, राहुल म्हणाला. राहुल, देवांश बाहेर कॉरिडॉरमध्ये बेंचवर बसून राहिले. रात्री गीतिकाला मध्येच जाग आली. तिने पाहिलं देवांश शेजारी नव्हता.
तसं ती त्याला आवाज देऊ लागली. त्याचा काहीच रिस्पॉन्स नाही पाहून ती बेडवरून उठली. तिने बाथरूम बाहेर उभं राहून त्याला हाक मारली. तो तिथेही नव्हता. ती गॅलरीत आली तर तो तिथेही तिला दिसला नाही. एवढ्या रात्रीचे हे गेले तरी कुणीकडे? फोन लावून बघते. गीतिकाने देवांशला कॉल केला. गीतिकाचा कॉल पाहून त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो देव, कुणीकडे आहात? एवढ्या रात्रीचे कुणीकडे गेलाय? गीतिका म्हणाली. गीत, मी हॉस्पिटलला आहे, देवांश बोलला. काय? देव, काय होतंय तुम्हाला? तुम्ही मला उठवलत का नाही? बाहेर मुसळधार पाऊस असताना तुम्ही एकटेच का गेलात? बोला ना, काय होतंय तुम्हाला? कुठल्या हॉस्पिटलला आहात तुम्ही? गीतिका बोलत होती. गीतिका, शांत शांत हो बरं तू, देवांश म्हणाला. असं कसं शांत होऊ? असं कुणी न सांगता जातं का? तेही एवढ्या रात्री? गीतिका म्हणाली. गीत, मी ठीक आहे. आपल्या रसिकाची तब्येत खराब आहे म्हणून मी हॉस्पिटलला आलोय, देवांश बोलला. रसिका? तिला काय झालं? अहो ती ठीक आहे ना? गीतिका म्हणाली. हो ती ठीक आहे. तिला थोडा ताप आहे म्हणून ऍडमिट केलंय. तुम्ही सगळे झोपला होतात म्हणून मी काही बोललो नाही, देवांश म्हणाला. असं न सांगता जातात का पण? गीतिका बोलली. सोना, हायपर नको ना होऊ. बरं ऐक, सकाळी आई उठली की तिच्या कानावर घाल. मी तुम्हाला न्यायला येईन, देवांश बोलला. पिल्लू ठीक आहे ना? गीतिका म्हणाली. हो ती ठीक आहे. आम्ही आहोत इथे. तू जरा आराम कर. उगाच नको ते विचार मनात आणू नकोस, देवांश तिला समजावत म्हणाला. हो ठीक आहे. गीतिकाने कॉल कट केला. ती सकाळ व्हायची वाट पाहू लागली. गीतिका सकाळी लवकर उठून खाली निघून आली. आई नुकत्याच किचनमध्ये आल्या होत्या. गीतिकाला खाली आलेलं पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. गीतिका, आज तू कशी काय लवकर उठलीस? तब्येत बरी आहे ना तुझी? आई म्हणाल्या. आई, मी ठीक आहे. आई ऐका ना, गीतिका बोलली. हा बोल ना, आई चहाचं आदन ठेवत म्हणाल्या. आई, रसिकाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय, गीतिका बोलली. काय? अगं कधी? आई म्हणाल्या. काल रात्री. ऍक्च्युली मलाही माहित नव्हतं. मला देव म्हणाले, गीतिका बोलली. देवांश कुठे आहे? आई बोलल्या. ते हॉस्पिटलला गेलेत. गीतिका, असा काय तो? त्याला सांगून जाता आलं नाही का? तूही मला आत्ता सांगतेस? आई बोलल्या. आई, मलाही माहित नव्हतं हे. हे मला न सांगताच निघून गेले. मला जाग आली तेव्हा ते दिसले नाहीत म्हणून मी त्यांना कॉल केला. तेव्हा कळलं की ते हॉस्पिटलमध्ये आहेत, गीतिका बोलली. थांब, मी बाबांना बोलवते. आपण हॉस्पिटलला जायला निघू, आई म्हणाल्या. हो ठीक आहे, मी यांना कॉल करते. गीतिका देवांशला कॉल करायला बाहेर गेली. थोड्या वेळात देवांश घरी आला. तो आला तसं सगळ्यांनी त्याच्यावर प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. आई, बाबा, रेणू, तुम्ही शांत व्हा बरं. रसिका ठीक आहे. दादा वहिनी तिच्याजवळ आहेत. गीतिका, तू नाश्ता बनव. दादा वहिनीसाठी नाश्ता न्यावा लागेल. आई, रसिकासाठी पेज वगैरे बनव, देवांश बोलला. हो रे बाबा, पण हे असं अचानक कसं काय झालं? आई म्हणाल्या.
वहिनीच्या घरचे माहिती आहे ना कसे आहेत? रसिकाला शिळं अन्न देत होते. तिला ताप येऊन गेलेलाही यांना माहीत नाही. केअरलेस कुठले. रात्री पण दादा वहिनी दोघेच रसिकाला घेऊन हॉस्पिटलला आले. वरुण, आरतीचा भाऊ, आला असता सोबत तर काय झालं असतं? देवांश बोलला. बरोबर आहे तुझं, पण बरं झालं तू गेलास, आई म्हणाल्या. ते आहेच, नशीब त्याला मला कॉल करायचं सुचलं. बरं तुम्ही आवरून घ्या. आई बाबा आधी तुम्हाला नेऊन आणतो. रेणू तू, रियाताई आणि गीतिका संध्याकाळी जाऊ. जास्त लोक अलाउड नाहीयेत, देवांश बोलला. डॉक्टर काय म्हणाले? तिला किती दिवस ठेवावं लागेल? बाबा बोलले. आज उद्या 2 दिवस. उद्या बरं वाटलं तर संध्याकाळी डिस्चार्ज देतील, देवांश बोलला. बरं ठीक आहे, बाबा म्हणाले. आई मी आवरून घेतो. देवांश रूममध्ये निघून गेला. आई आणि गीतिका नाश्त्याचं पाहत होत्या. रिया आणि रेणू बाकीचं आवरत होत्या. गीतिका आणि रेणूने कॉलेजला जाणं कॅन्सल केलं होतं. देवांशनेही सुट्टी टाकली होती. आई-बाबांचं आवरून झालं तसं देवांश त्यांना घेऊन हॉस्पिटलला गेला. सूरजही त्यांच्यासोबत होता. रसिकाला पाहून सूरज परस्पर घरी जायला निघणार होता. आई बाबा जायच्या 5-10 मिनिट आधी डॉक्टर रसिकाला पाहून गेले होते. सूरज रसिकाला पाहून घरी जायला निघाला. हॉस्पिटलमध्ये राहुल, आरती, आई, बाबा आणि देवांश असे 5 जण होते. आरतीने रसिकाला पेज भरवली. रसिकाला औषध दिलं तसं ती झोपून गेली. ती झोपली तसं आरती सोडून सगळे बाहेर आले. आरती 5 मिनिटांनी बाहेर आली. राहुल, मी ऑफिसला जाते, आरती बोलली. Are you okay Aarti? काय बोलतेस तू? रसिकाची तब्येत ठीक नसताना तुला ऑफिसमध्ये जायचं सुचू कसं शकतं? राहुल भडकत म्हणाला. मला तुझी फालतू बडबड ऐकायची नाहीये राहुल. मी इथल्या नर्सला सांगते, ती रसिकाचं सगळं करेल. तिला थोडे एक्स्ट्रा पैसे देऊ, आरती बोलली. आरती, माझं डोकं फिरवू नकोस. चुपचाप इथे थांबून राहा, राहुल बोलला. मला अर्जंट काम आहे, मी जाते, आरती म्हणाली. राहुलच्या विरोधाला न जुमानता आरती हॉस्पिटल बाहेर निघून गेली. राहुल तिच्या मागे जाणार इतक्यात बाबांनी त्याला अडवलं. राहुल, हे हॉस्पिटल आहे, जाऊ दे, तिला जायचंय तर. आम्ही आहोत, तू नको काळजी करूस, बाबा बोलले. बाबा, आज आरतीने हद्द केली. आजपर्यंत मी तिला कधी काही बोललो नाही, पण आता मी हिच्यासोबत अजिबात राहू शकत नाही. कंटाळा आलाय मला हिच्या वागण्याचा. राहुल डोकं धरत खाली बसला. दादा, तू शांत हो ना. आता हे सगळं बोलण्याची वेळ नाही. आता आपल्यासाठी रसिका महत्वाची आहे. ज्याच्या त्याच्या कामाची जी ती शिक्षा माणसाला जरूर मिळते. तू आता काही बोलू नकोस, देवांश बोलला. हम्म. राहुल शांतपणे बसून राहतो. हळूहळू रसिकाच्या तब्येतीत सुधारणा होत असते. संध्याकाळी देवांश आई-बाबांना घरी सोडून गीतिका, रिया, रेणूला घेऊन हॉस्पिटलला येतो. गीतिका आणि रेणूला पाहताच रसिका खुश होते. हे आमच्या लाडक्या बार्बी डॉलला, रेणू रसिकाला डॉल देत म्हणाली.
आणि हा टेडी बिअर पण तिलाच, गीतिका रसिकाला टेडी बिअर देत म्हणाली. काकी, आत्तू, तुम्ही सकाळी का नाही आलात? मी वाट पाहत होते ना. मी तुम्हाला खूप मिस केलं. बाबा, तू मला आपल्या घरी घेऊन जा ना. काकी आणि आत्तू माझ्याशी खूप छान खेळतात. आबा मला फिरायला नेतात. आजी मला खाऊ बनवून देते. काकी मला अंघोळ पण घालते, रसिका बोलत होती. हो रसिका बाळ, डॉक्टर काकाने इथून सुट्टी दिली की आपण आपल्या घरी जाऊ, देवांश बोलला. हो, मला नाही तिकडे राहायचं. सागर दादा आणि शीतलताई मला मारतात, रसिका बारीक चेहरा करत म्हणाली. तुला कुणी मारणार नाही हा, आपण इथून डायरेक्ट घरी जाऊ, गीतिका बोलली. रसिका, तुला गंमत माहितीये? तू घरी आल्यावर मी आणि काकी तुला सरप्राईज देणार आहोत. हो ना काकी? रेणू बोलली. हो तर, एकदम मस्त वाला सरप्राईज, गीतिका म्हणाली. ए ए, रसिका खुश होत टाळ्या वाजवते. तिला असं दिलखुलास हसताना पाहून राहुलचं मन भरून येतं. गीतिका, रेणू, रिया जवळजवळ 1.5-2 तास रसिकासोबत खेळत बसल्या होत्या. तिची जेवणाची वेळ झाली तसं देवांश गीतिकाला वगैरे सोडायला गेला. येताना तिच्यासाठी आणि राहुलसाठी जेवण घेऊन आला. दादा, जेवण गरम आहे तर तूही खाऊन घे, देवांश बोलला. अरे रसिकाला भरवायचंय ना, तिला भरवतो आणि मग मी खातो, राहुल बोलला. तू जेवून घे, मी भरवतो तिला. आईला आणणार होतो सोबत, ती पण माझ्या मागे लागली होती. असं असताना तू नाही का म्हणालास? देवांश बोलला. असंच, राहुल बोलला. काय झालं दादा, आम्ही तुझ्यासाठी परके आहोत का? देवांश म्हणाला. नाही रे देव, परके असतात तर तुम्हाला बोलवलं असतं का? राहुल म्हणाला. मग आईला यायला नको का म्हणालास? देवांश म्हणाला. मला वाटलं आरती येईल. रात्रीचे 8 वाजत आले तरी आरतीचा पत्ता नाही. तिला रसिकाची जराही काळजी वाटत नसेल का रे? राहुल बोलला. तू नको इतका विचार करू, तू खाऊन घे, मी रसिकाला भरवतो. देवांशने राहुलला खायला दिलं आणि तो रसिकाला भरवू लागला. रसिकाचं खाऊन झाल्यावर नर्सने तिला औषध दिलं तसं ती झोपून गेली. देवांश आणि राहुल बाहेर बसून होते. 10च्या सुमारास आरती हॉस्पिटलमध्ये आली. तिला पाहताच देवांशने राहुलला शांत केलं. दादा, तू आता तिला काही बोलू नकोस. जे काही असेल ते आपण घरी जाऊन बघू, देवांश म्हणाला. हो, राहुल बोलला. आरती आली तेच डायरेक्ट रसिकाच्या रूमकडे गेली. तिला झोपलेलं पाहून आरतीने लॅपटॉप ओपन केला आणि कामाला बसली. तिचं विचित्र वागणं पाहून राहुलने डोक्यावर हात मारून घेतला. देवांशने त्याला शांत केलं. देव, तू आता घरी जा, मी थांबतो. हिचा काही भरवसा नाही. मनात आलं तर जाईल निघून, राहुल म्हणाला. थोड्या वेळात जाईन मी, काही वाटलंच तर मला कॉल कर, देवांश बोलला. हो, राहुल म्हणाला. रात्री 12:30-1च्या दरम्यान देवांश घरी निघून आला. तो आला तेव्हा सगळे जागे होते. काय झालं, तुम्ही सगळे जागे कसे? देवांश बोलला. झोपच येत नाही. देव, रसिका कशी आहे रे? तिनं खाल्लंय ना? आई म्हणाल्या. हो आई, तू दिलेलं तिनं सगळं खाल्लंय. रसिका छान आहे. बहुतेक उद्या डॉक्टर तिला डिस्चार्ज देतील, देवांश बोलला. हा.
आरती, आई म्हणाल्या. आलीय ती. आई, मला वाटतं वहिनीचा विषय दादासमोर न काढू तितकंच बरं आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा, देवांश म्हणाला. हो, आई पण म्हणाल्या. बरं चला झोपून घ्या. गीतिका, रेणू, तुम्ही सकाळी रसिकासाठी जे सरप्राईज प्लॅन केलंय त्याच्या तयारीला लागा. ती खुश झाली पाहिजे. पाहिजे तर रिया ताईला मदतीला घ्या, देवांश बोलला. हो चालेल, रेणू म्हणाली. चला झोपून घेऊ, देवांश बोलला. सगळेजण आपापल्या रूममध्ये झोपायला निघून गेले. देवांश रूममध्ये आला. हॉस्पिटलमधून आल्यामुळे त्याने बाथ घेतला. गीतिका त्याची वाट पाहत होती. ती बेडवर बसून विचार करत होती. देवांश तिच्या समोर बसला तरी तिला त्याचा पत्ता नव्हता. त्याने तिला हाक मारली. गीत, एवढा कसला विचार करतेयस? मी समोर बसलोय तरी तुला शुद्ध नाही, देवांश म्हणाला. रसिकाचा, गीतिका बोलली. गीत, रसिका ठीक आहे. काळजीचं काही कारण नाही, देवांश म्हणाला. हो माहिती आहे. देव, मला एक प्रश्न पडलाय, गीतिका बोलली. कुठला? देवांश म्हणाला. देव, आरती वहिनी असं कसं वागू शकतात? I mean, आपली मुलगी एवढी आजारी असताना कुणी ऑफिसमध्ये कसं काय जाऊ शकतं? मी लहान असताना साधा ताप जरी भरला तरी आई बाबा माझ्या शेजारी बसून राहायचे. आई बाबा काय, सूरज दादाही माझ्या सोबत असायचा. मला काही झालं, दुखलं खुपलं तरी बाबा असतील तिथून निघून यायचे. एकदा तर बाबा बाहेर गेले असताना मला ताप भरला होता. सूरज दादा भिजत औषध आणण्यासाठी गेला होता. काका शेजारी असून त्याने त्यांना सांगितलं नाही तर तो स्वतः गेला. मग वहिनी असं कसं काय वागू शकतात? गीतिका बोलली. त्यासाठी प्रेम, माया, ओढ, आपुलकी असावी लागते गीत. ती वहिनीत नसावी असं मला तरी वाटतं. राहिला प्रश्न तुझ्या आई-बाबांचा, तर मला सांग, आपण इतक्या वेळा चुकतो पण आपले घरचे आपल्याला किती सांभाळून घेतात. पण त्यांच्याकडून काही चूक झाली तर मात्र आपण त्यांना धारेवर धरतो. हो ना? देवांश म्हणाला. देव, गीतिका त्याच्या मिठीत शिरली. तिने त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. गीत, आरती वहिनी इतक्या चुकतायत तरी आपण गेलोच ना आज, की मनात राग धरून बसलो. राग महत्वाचा की माणूस हे आपल्याला समजलं पाहिजे. देवांश तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. हम्म, बरोबर आहे तुमचं, गीतिका बोलली. बरं चल आपण झोपून घेऊया का? सकाळी मला हॉस्पिटलला जायचंय. तूही लवकर उठ. जाताना नाश्ता करावा लागेल ना? आईला मदत करावी लागेल, देवांश बोलला. हो, गीतिका म्हणाली. देवांशने लाईट ऑफ केली. दोघेही पडल्या पडल्या झोपी गेले. रात्री उशिराने बसल्या बसल्या राहुलला झोप लागली. सकाळी 4:30-5च्या सुमारास राहुल रसिकाला पाहायला आत आला. तो आला तेव्हा रसिका रूममध्ये एकटीच होती. ना आरती होती ना तिचं सामान. त्याला आरतीचा राग आला. त्याने रागात तिला कॉल केला. तिचा मोबाईल स्विच ऑफ लागत होता. त्याने तिला कॉल करायचा नाद सोडला आणि रसिकाच्या समोरील बेडवर झोपून राहिला.
सकाळी 10:30-7च्या आसपास रेणू चहा घेऊन आली. राहुल जागाच होता. दादा, रसिका कशी आहे? रेणू बोलली. ठीक आहे ती, राहुल म्हणाला. बरं तू चहा घे. जरा वेळात दादू येईल, मग तू घरी जा. जरा फ्रेश हो आणि थोडा वेळ आराम पण कर. आम्ही इथे थांबू, रेणू म्हणाली. हो चालेल, राहुल बोलला. काल देवांशने सांगितल्यामुळे रेणूने मुद्दाम आरतीचा विषय टाळला. राहुल फ्रेश होऊन आला. चहा प्यायल्यावर त्याला बरं वाटलं. 8च्या सुमारास आई आणि देवांश रसिकासाठी खायला घेऊन आले. राहुल फ्रेश व्हायला घरी गेला. अंघोळ वगैरे करून तो खाली निघून आला. गीतिकाने त्याला नाश्ता दिला. नाश्ता केल्या केल्या राहुल हॉस्पिटलला निघून आला. दादा, तू जरा आराम करायचास ना, आम्ही होतो ना इथे, देवांश बोलला. रसिका इकडे असताना आराम करायची इच्छा तरी होईल का माझी? तिला बरं वाटल्याशिवाय मला चैन पडणार नाही. मी जबाबदार आहे तिच्या या अवस्थेला, राहुल बोलला. दादा, का उगाच स्वतःवर ओढून घेतोस? विसर ते. बरं ऐक, मगाशी डॉक्टर येऊन गेले. रसिका बरी आहे, त्यामुळे संध्याकाळी डिस्चार्ज देतील असं म्हणत होते, देवांश बोलला. बरं झालं, घरी गेलं की पाहायला नको, राहुल म्हणाला. हो ना. रेणू, तू आता घरी निघ. दुपारचं जेवण झालं की कॉल कर, मी न्यायला येतो, देवांश बोलला. हो दादू, रेणू म्हणाली. रसिकाला बाय करून रेणू बाहेर पडली. थोड्या वेळात ती घरी आली. तोपर्यंत तिने मागवलेलं सामान घरात आलं होतं. रियाताई वहिनी, तुमचं जेवण लवकर आवरा, आपल्याला बरंच काम आहे, रेणू बोलली. हो आवरते, रिया म्हणाली. बाबा, तोपर्यंत तुम्ही मला मदत करायला या ना, संध्याकाळपर्यंत आवरलं पाहिजे, रेणू बोलली. हो ग, किती गडबड तुझी, बाबा आत येत म्हणाले. गीतिका आणि रिया जेवण करत होत्या. बाबा रेणूला मदत करत होते. गीतिकाचं जेवण बनवून झालं तसं ती बाहेर निघून आली. रसिका येणार म्हणून घरात जायत तयारी चालू होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. हॉस्पिटलमध्ये राहुल, देवांश आणि आई तिघे रसिकाजवळ थांबून होते. आरती रात्री जी गेली ती अजून परत आली नव्हती. राहुलने तिच्या माहेरी कॉल केला तर ती तिथेही गेली नव्हती. रसिकाला डिस्चार्ज मिळणार असल्याने घरी गेल्यावर जेवूया असं राहुल म्हणाला. घरी रेणू, रिया आणि गीतिकाची गडबड चालू होती. वहिनी, अगं आवर ना इथलं, किती वेळ? रेणू बोलली. आवरते हो ताई, थांबा मी रिंग मास्टरांना कॉल करून विचारते त्यांना यायला किती वेळ आहे ते, गीतिका बोलली. तू आणि तुझे रिंग मास्टर धन्य आहात, रेणू म्हणाली. आम्ही काय केलं? बाबा, माझं काही चुकलं का? गीतिका म्हणाली. नाही ग, ती मुद्दाम असं म्हणाली, बाबा बोलले. रेणूताई तू ना. वहिनी, रसिका नाही पण तुझे रिंग मास्टर येतात म्हणून तरी घर आवर, त्यांना पसारा आवडत नाही, रेणू तिला चिडवत म्हणाली. माझी मस्करी करते ना तू? बाबा सांगा ना हिला, गीतिका म्हणाली. तुम्ही दोघी रसिकापेक्षा लहान आहात, बाबा म्हणाले. गप्पा मारत घरातील आवराआवर चालू होती. सगळा पसारा आवरून झाला तसा रेणूने बाबांना हाक मारली. बाबा या आणि सांगा आम्ही कसं केलं ते. रसिकाला आवडेल ना? रेणू बोलली. आलोच. बाबा उठून रूमकडे गेले.
बाबा, कसं गेलंय आम्ही? रेणू बोलली. अरे वा, हे पाहून रसिका खुश होईल, बाबा बोलले. हो, ही तिची खेळण्याची रूम. दादूने आयडिया दिली आणि पैसेही दिले. इकडे बघा किती टॉयज आहेत. दादूच्या मित्राचं दुकान आहे ना, त्याच्याकडून मागवलंय, रेणू बोलली. वा वा, रसिकाच्या काकासाहेबांनी तर मस्त खेळणी आणलेत तिला. पुतणीसाठी एवढी खेळणी, मग स्वतःच्या बाळासाठी काय काय करेल काय माहीत. हो ना सुनबाई, बाबा म्हणाले. आ? गीतिका. बाबा, तिला नाही कळणार, ती अजून लहान आहे. रेणू. बाबा, ही काय बोलते, मला सगळं कळतं. गीतिका. हो का, मग बाबा काय म्हणाले ते सांग, रेणू बोलली. ते मी बाहेर जाते. गीतिका लाजत बाहेर निघून गेली. ती गेली तसं सगळे हसायला लागले. हॉस्पिटलमध्ये राहुल, देवांश, रसिकाच्या डिस्चार्जची प्रोसिजर चालू होती. घरी रसिका येईल म्हणून तयारी चालू होती. तेवढ्यात घरचं गेट उघडल्याचा आवाज आला. रसिका आली समजून गीतिका पटकन बाहेर आली. दरवाजात पोलीस उभे होते. आरती जोशी इथेच राहतात का? इन्स्पेक्टर म्हणाले. हो, गीतिका घाबरत म्हणाली. बोलवा त्यांना, पोलीस म्हणाले. त्या घरात नाहीयेत. एक मिनिट. बाबा, अहो बाबा, जरा बाहेर या, गीतिका बोलली. आलो आलो. किती गडबड गीतिका, बाबा बोलतच बाहेर आले. समोर पोलिसांना पाहून त्यांना थोडं आश्चर्य वाटलं. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही? काय झालं? नाही म्हणजे, बाबा म्हणाले. आम्ही आरती जोशी यांना अटक करायला आलोय, इन्स्पेक्टर म्हणाले. काय? बाबा. हो, त्यांना बाहेर बोलवा. इन्स्पेक्टर. इन्स्पेक्टर साहेब, त्या घरी नाहीयेत, पण त्यांनी केलं तरी काय? बाबा म्हणाले. फ्रॉड केलाय त्यांनी. तुम्ही बऱ्या बोलाने त्यांना बोलवा, नाहीतर आम्हाला तुमच्यावर कारवाई करावी लागेल. आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे. आमच्याकडे सर्च वॉरंट आहे, पोलीस म्हणाले. अहो पण तुम्ही थोडं थांबता का? माझी मुलं येतीलच इतक्यात, बाबा म्हणाले. तेवढ्यात बाहेर गाडी थांबल्याचा आवाज आला. आई, गीतिका, राहुल रसिकाला घेऊन आले. पोलीस दिसताच आई घाबरल्या. गीतिका, रसिकाला आत घेऊन जा, देवांश बोलला. हो. गीतिका रसिकाला आत घेऊन गेली. काय झालं इन्स्पेक्टर साहेब? देवांश बोलला. आपण कोण? इन्स्पेक्टर. मी देवांश जोशी. आरती जोशी तुमच्या कोण लागतात? इन्स्पेक्टर. ती माझी वहिनी लागते. हा माझा दादा राहुल जोशी, याची बायको. पण तुम्ही तिला भेटायला इकडे? नक्की काय झालं सांगाल का? देवांशने विचारलं. आरती जोशी यांनी कंपनीत करोडोचा घोटाळा केलाय. आम्ही त्यांना आणि त्यांच्या साथीदारांना शोधतोय. त्यांच्या विरोधात आमच्याकडे अटक वॉरंट आहे, इन्स्पेक्टर म्हणाले. काय? साहेब, अहो काय बोलताय तुम्ही? राहुल म्हणाला. खरं तेच सांगतोय. बऱ्या बोलाने सांगा त्या कुणीकडे आहेत.
नाहीतर तुमच्या सगळ्यांवर कारवाई करायला लागेल. पोलीस म्हणाले. सॉरी सर, पण ते ऐकते नाहीत. आम्ही आत्ताच हॉस्पिटलमधून येतोय. त्यांची मुलगी 2 दिवस ॲडमिट होती. देवांश बोलले. मग त्या कुणीकडे आहेत? इन्स्पेक्टर. साहेब, ती काल रात्रीपासून गायब आहे. मीच तिला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतोय तर होत नाहीये. राहुल बोलला. हे बघा, ही असली नाटकं आमच्यासमोर करू नका. तुम्ही त्यांना कितीही वाचवायचा प्रयत्न केलात तरी आम्ही त्यांना शोधून काढूच. आम्हाला घराची झडती घ्यावी लागेल. चांदवे, झडतीला सुरुवात करा, इन्स्पेक्टर म्हणाले. इन्स्पेक्टर साहेबांनी आदेश देताच त्यांच्या माणसांनी घराची झडती घ्यायला सुरुवात केली. आरतीची रूम तर त्यांनी पिंजून काढली. जवळजवळ 1.5-2 तास हे सगळं चालू होतं. हा सगळा प्रकार पाहून रसिका, गीतिका, रिया चांगल्याच घाबरल्या. पोलिसांना झडतीत काहीच हाती लागलं नाही. हे बघा मिस्टर जोशी, तुम्हाला जर तुमच्या बायकोचा फोन आला, त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट झाला तर आम्हाला कळवा, नाहीतर तुमच्यावरही कारवाई करावी लागेल. उद्या सकाळी 11 वाजता पोलीस स्टेशनला या. आम्हाला तुम्हाला काही प्रश्न विचारायचेत. पोलीस म्हणाले. हो साहेब, राहुल कसंबसं म्हणाला. पोलिसांची व्हॅन धुरळा उडवत निघून गेली. झाल्या प्रकाराने घरातील सगळे हादरले होते. सगळ्यांसमोर एकच प्रश्न उभा होता. आरती गेली कुणीकडे? आणि हा फ्रॉड तिनेच केलाय की तिला फसवण्यात आलंय?
तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आरतीने खरंच फ्रॉड केलाय की तिला फसवण्यात आलं आहे? तर यापुढे काय होईल ते आपण पुढच्या भागात पाहूया. धन्यवाद.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.